घोडेमुख, आपल्या वडिलांसारखा आपल्याला जपणारा गिरोबा, या सगळ्यांना मी प्रथमतः नमन करतो. 1999 साली माझी या शाळेतून बदली झाली. जाताना मी विषण्ण मनाने गेलो, कारण एकाही ग्रामस्थाने माझी दखल घेतली नाही. ही एक चेहरा माझ्या मनामध्ये असणारं शैल्य होतं. पण घोडेमुख मला कुठेतरी सांगत होता, गवडे मास्तर जरा डोकं शांत ठेव, हाही वेळ निघून जाईल आणि तुझे जे विद्यार्थी घडवले आहेत ते विद्यार्थी केव्हा ना केव्हा तरी तुला खळण्याची वाडी शाळेमध्ये पुन्हा बोलवतो. तो योगायोग आज आला. 1999 नंतर माझी जी बदली झाली ती कशी झाली हे मला अजूनही समजलेलं नाही, कारण मला 2-3च वर्ष झाली होती सावंतवाडी तालुक्यात येऊन. कोणी केली नंतर असं समजलं की तत्कालीन केंद्र प्रमुख आज ते आपल्या हयात नाही, शरद साळगावकर यांनी ते केली. आणि माझी ज्यावेळी देवगडला बदली झाली तेव्हा स्वतः ते आमच्या घरी आले होते. तर गवडे गुरुजी तुमची बदली देवगडला झाली, असू दे म्हटलं जाऊ दे. तर अशा प्रकारच्या अनेक गोष्टी ज्या ह्याच्यामध्ये घडलेल्या आहेत. मी या शाळेमध्ये जेव्हा आलो तेव्हा माझी ही लहान लहान चिमणी पाखरं आता त्यांना ओळखता येत नाही, त्यांना चिमणी पाखरं झालेली आहे. मी त्यांना शिकवण्याचा प्रयत्न केला. माझं शिक्षण कसं होतं, विनोदातून मी शिकवलं करायचो. मी कधीही मुलांना मारलं नाही, आत्मविश्वास मुलांना दिला.
वाट लावली इंग्लिशची, इंग्लिशची वाट लावली.
आणि आताही पोरं ती माझ्यासमोर बसली, शीतल गावडे आहे बघा, आता हसते. आता नंतर आमचा ज्योतिकापती हिला मी चिडवायचो. तर अशा प्रकारचे टोपण नावाने मी जोडून ज्या शिक्षणामध्ये रंजकता कशी असेल ते आणण्याचा मी प्रयत्न करायचो. तुम्हाला माहीत नसेल, या गावाचा माझा मोठा वाटा आहे. 1974 पासून मी ह्या गावामध्ये आहे. मी आणि रेडकर गुरुजी, मी नाईकवाड्यामध्ये आणि रेडकर गुरुजी घोडेमुखामध्ये, एका फाटक्या वाड्यामध्ये बसून सुद्धा आम्ही मुलांना शिकवलेलं आहे. रेडकर गुरुजींनी घोडेमुखमध्ये आणि मी दत्त मंदिरमध्ये. शाळा आम्ही तयार केली नाईकवाड्याची, घोडेमुखाची शाळा रेडकर गुरुजींनी निर्माण केली.
मामा.
तो इतिहास जुना झाला, जरी इतिहास जुना झाला तरी आठवणी त्याच्या ताज्या आहेत. तर या ठिकाणी या शाळेला मोठी थोर अशी परंपरा आहे. वाटप्पा गुरुजी, वाटप्पा साळगावकर या शाळेचे पहिले ह्यांना हे हेडमास्टर होते, संतोषजींना ते माहीत असेल कदाचित. त्याच्यानंतर बुवा राणे, तोच परंपरा. मना बेरे, त्यांनी ते हे केलंय ते बरोबर आहे. अवलिया माणूस होता तो, स्वतः लेखक होता, एक नाटककार होता. ज्या वाड्यामध्ये राहायचं त्या वाड्याचं निरीक्षण करून एक नाटिका तयार करायची आणि ती नाटिका शारदोत्सवाच्या कार्यक्रमामध्ये ते हे करायचे, पात्र उभी करायचे आणि बघता बघता सारे प्रेक्षक पोट धरून असं, अरे हे आमच्यातलंच बरे, हे आम्ही त्या दिवशी केलेला आता कसा मास्तरांना माहिती. तर अशा प्रकारची अवली आता अजूनही त्यांची आठवण येते. भयंकर हुशार माणूस, विद्वान माणूस, पण कोरोना काळामध्ये एकट्यात घेतली, ह्या जगातून ते नाहीसे झाले. तर अशा प्रकारे कितीतरी गोष्टी या शाळेमध्ये आहेत. या शाळेमध्ये वाढ विस्तार योजना ही लागू केल्या. 10,000 रुपये मी गोळा केले होते सगळ्यांच्या सहकार्याने. सगळं शैक्षणिक साहित्य त्यावेळी या ठिकाणी या शाळेमध्ये आणलं होतं. त्यावेळी माझे सहकारी या ठिकाणी बसलेले आहेत, जोशी मॅडम, त्याच्यानंतर गोसावी गुरुजी, नेमळकर मॅडम, या सगळ्यांना मी कधीही केव्हाही त्रास दिला नाही. हे माझे सहकारी होते पण कधीही त्रास दिला नाही, त्यांनी मला कधी हे केलं नाही. तर अशा प्रकारे गुण्या गोविंदाने आम्ही या ठिकाणी हे केलेलो आहोत आणि मुलांनी सुद्धा मला चांगल्या प्रकारची साथ दिली आहे. आता आपाच्या सुपीक डोक्यातून ही भन्नाट कल्पना बाहेर पडली, कोणीतरी त्याला किडा म्हटला, पण तो किडा चांगल्या गोष्टीसाठी केला आहे. चांगली गोष्ट घडत असेल तर तो किडा चांगला असं म्हणावं लागेल. आपाला मी धन्यवाद देतो, कारण आपाच्या या भन्नाट कल्पनेतून आपण सगळेजण एकत्र झालो. मला या मुलांना डोळे भरून पाहता आलं, हे काय थोडं थोडं आहे का? कारण माझं वय आज 74 वर्ष आहे. 74 वर्षामध्ये ही मुलं मला दिसली नसती, पण आपाच्या या भन्नाट कल्पनेतून ही मुलं मला परत पाहता आली, त्यांना अनुभवता आलं, त्यांना मला पाहता आलं. आणि हे सगळ्या लोकांना माझ्याबरोबरचे जे शिक्षक होते त्यांनाही मला अनुभवता आली. यासारखं दुसरं भाग्य नाही. तर मी जाता जाता एवढंच सांगेल, कारण आता 2:30 वाजत झालेले आहे, की आजचा हा कार्यक्रम जितका उत्कृष्ट आहे तितका तो चांगला आहे. मनामनाला एकत्र करणारा असा हा कार्यक्रम, या कार्यक्रमाला मी शुभेच्छा देतो. सगळ्या या माझ्या विद्यार्थ्यांचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि समाधानाचं जावो. त्यांनी आपल्या शिक्षकांची कधीही आठवण विसरू नये आणि त्यांनाही धन्यवाद द्यावे आणि आम्हीही त्यांना धन्यवाद देतो. या ग्रामस्थांना सगळ्यांना धन्यवाद देऊन मी हे माझं अध्यक्षीय भाषण शेवटच्या क्षणाला कंटाळलेल्या स्थितीमध्ये असलेलं पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.